अनेक महिलांसोबत संबंध असल्याने पाचव्या क्रमांकाची पत्नी सतत त्रस्त होती. शेवटी तिने पतीला यमसदनी पाठवण्याचा निर्णय घेतला. पतीच्या भेटीला जाऊन आधी त्याला एक पॉर्न व्हिडिओ दाखवून त्याच्याशी शारीरिक संबंध केले. त्यानंतर त्याचे खुर्चीवर हात बांधून त्याचा गळा चिरून हत्याच करण्यात आली. ही हत्या Maharashtra मधील उपराजधानी नागपूर शहरातील गणेशपेठ पोलीस स्टेशन हद्दीत जागतिक महिला दिनाला घडली. पासष्ट वर्षीय लक्ष्मण रामलाल मलिक असे मृत पतीचे नाव आहे. अनेक महिलांसोबत संबंध असल्याने पती मलिकसोबत पाचव्या पत्नीचे सतत भांडण व्हायचे. यामुळे मलिक आणि पत्नी वेगवेगळे राहत होते. नागपूरमधील एका कंपनी ऑफिसमध्ये मलिक काम करायचे. घडलेल्या दिवशी मलिक सायंकाळी घरी न जाता ऑफिसमध्येच थांबले. सकाळी इतर कर्मचारी ऑफिसमध्ये आले असता मलिक रक्ताच्या थारोळ्यात मृत अवस्थेत आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेत गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. शेवटी दोन दिवसाने हत्येतील आरोपी महिला निष्पन्न झाली. आरोपी पत्नीने खुनाची कबुली पोलिसांना दिली. Vidarbha news bureau, Nagpur.